नातेसंबंधाचे हे जग अतिशय गुंतागुंतीचे असते. माणसाच्या मनातील आकर्षण, अपेक्षा, भावना या कधी कोणत्या वळणावर नेतील हे कोणीच सांगू शकत नाही. लग्न ही एक पवित्र आणि आयुष्यभराची जोडी मानतो, परंतु काही वेळा या मर्यादेच्या बंधनेतून तुटून काही धक्कादायक घटना घडतात. अशीच एक कहाणी सध्या चर्चेत आली आहे. मित्रांनो, या घटनेतील नावे आणि स्थान हे आम्ही अदृश्य ठेवले असून कुणीही आक्षेप घ्यायला नको म्हणून असे केलेले आहे, तेव्हा हे लक्षात घ्यावे. मित्रांनो, या घटनेत चक्क पत्नी आपल्या पतीला सोडून आपल्याच भाऊजीसोबत राहण्याची इच्छा व्यक्त करते. एवढंच नव्हे नव्हे तर तिच्या बहिणीला देखील यावर काहीच आक्षेप नाही. मित्रांनो, एकूणच ही कथा धक्कादायक आणि कौटुंबिक वळणाची आहे, जिथे पती, पत्नी आणि बहिणीच्या नातेसंबंधातील समाजाला हादरून सोडलेले आहेत. तर बघूया या घटनेमागील काय सत्य आहे ते. नमस्कार मित्रांनो, मी संदीप ठाकरे, आपण बघत आहात Pratishodh YouTube Channel. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. एका मध्यमवर्गीय कुटुंबातील तीन प्रमुख व्यक्ती, पती, पत्नी आणि पत्नीची बहीण म्हणजे मेहुणी. सुरुवातीला सर्व काही अगदी सामान्यपणे सुरू होतं. पती चांगल्या नोकरीवर आहे, कुटुंब सांभाळणारा आहे आणि त्याची पत्नी साधी, सोपी व घर सांभाळणारी अशी आहे. आणि अधूनमधून घरी येणारी धाकटी बहीण हिच्यामुळं घरात आनंद, हास्य, खेळ, संवाद आणि आपुलकी नेहमीच दिसून यायची. परंतु या नात्याला हळूहळू एक वेगळंच वळण मिळू लागलं. भाऊजी आणि मेहुणी यांच्या गप्पाचा ओघ वाढू लागला. साध्या कौटुंबिक चर्चेतून सुरुवात झालेल्या संवादाचे रूपांतर हळूहळू वैयक्तिक विषयांमध्ये झाले. मेहुणीला भाऊजीचा स्वभाव आवडू लागला आणि भाऊजीलाही धाकटी मेहुणीचं बोलणं मोहन टाकू लागलं. परंतु एक दिवस सायंकाळी पत्नीने आपल्या पतीला सांगितलं, मला वाटतं की माझ्या बहिणीला तू खूप आवडतोस आणि खरं सांगायचं झालं तर मला त्यात काही गैर वाटत नाही आणि मी तिच्या डोळ्यात तुझ्याविषयीचं आकर्षणसुद्धा पाहिलं आहे आणि तुला पण तिच्यासोबत राहायला आवडेल हे मी ओळखलं आहे. हे ऐकून पती काही काळ गप्प राहिला आणि सुन्न झाला. पण पत्नी पुढे म्हणाली, जर तुला खरंच तिच्यासोबत आयुष्य घालायचं असेल तर मी तुझ्या मार्गात अडथळा होणार नाही, मला काहीही हरकत नाही, अशी सुद्धा पत्नी म्हणाली. आणि हे हिची कबुली धक्कादायक होती. एका पत्नीने स्वतःच्या बहिणीसोबत पतीला राहण्याची परवानगी देणे ही गोष्ट काही सामान्य नाही. आणि हेच विचार पत्नीने तिच्या बहिणीसमोर मांडले तेव्हा बहिणीनेही कोणताही विरोध केला नाही, या उलट संमतीच दिली आणि तिने हसत उत्तर दिलं की जर माझ्या बहिणीला आक्षेप नाही आणि तुझ्या पतीलाही आक्षेप नाही तर मी हे नातं स्वीकारायला तयार आहे. समाजाच्या दृष्टीने हा निर्णय अगदी विचित्र होता, धक्कादायक आणि अस्वीकार्य होता.
परंतु तिघांमध्ये मात्र हे सगळं अगदी सहजपणे घडताना दिसत होतं. परंतु आता पुढे खरी गंमत सुरू झाली. पतीने विचार केला की जर पत्नी आणि बहीण दोघांनाही काही आक्षेप नाही तर आपण आपलं आयुष्य वेगळ्या पद्धतीने का जगू नये. त्या दोघांनाही बोलावून धाडसी निर्णय त्याने जाहीर केला आणि तो म्हणाला, मला तुम्हा दोघींनाही सोडायचे नाही. माझ्या आयुष्यात तुमचं स्थान वेगळं आहे आणि मी दोघांनाही माझ्या सोबत ठेवू इच्छितो. जर तुम्हा दोघींना असे मान्य असेल तर आपण तिघं एकत्र राहूया. आणि हे ऐकताच पती आणि बहिणीने मान हलवली. या तिघांच्या निर्णयाची बातमी जेव्हा नातेवाईक आणि समाजापर्यंत पोहोचली तेव्हा मात्र एकच खळबळ उडाली. कारण मित्रांनो, आपल्या संस्कृतीत एक पत्नीत्व ही संकल्पना दृढपणे रुजलेली आहे. त्यामुळे या घटनेने मोठा वाद निर्माण केला. काहींना या पतीवर अनैतिकतेचे प्रश्न उपस्थित केले तर काहींनी दोन्ही बहिणींवर बोटं ठेवली. नातेसंबंधाची पवित्रता कुठे हरवली असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. तर दुसरीकडे लोकांनी याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं. त्यांनी म्हटलं की जर तिघही स्वतःच्या संमतीने आणि आनंदाने हा निर्णय घेत असतील तर इतरांना त्याची काय हरकत. मात्र काही कालांतराने कुटुंबात कलह निर्माण होणे सुरू झाले. सुरुवातीला जरी तिघे आनंदी वाटले तरी हळूहळू वास्तव्य वेगळं दिसू लागलं. पत्नीला जाणवायला लागलं की पतीचे लक्ष जास्त करून धाकट्या बहिणीकडेच आहे. त्यामुळे तिच्या मनात असुरक्षिततेची भावना वाढली. बहिणीच्या मनात कधीकधी अपराधीपणाची सुद्धा भावना येऊ लागली. तिचे मन तिलाच खाऊ लागले आणि मग पतीलाही दोन्ही नात्यांचा समतोल साधणे कठीण होऊ लागले. मित्रांनो, भारतीय कायद्यामध्ये बहुपत्नीत्व मान्य नाही. मुस्लिम समाजात काही अटींवर परवानगी आहे, परंतु हिंदू विवाह कायद्याप्रमाणे दुसरे लग्न हे बेकायदेशीर आहे. त्यामुळे जर पतीने बहिणीला कायदेशीररित्या पत्नी म्हणून स्वीकारायचे ठरवले तर ते गुन्हा ठरू शकते. आणि मग समाजाच्या नजरेत हा संबंध अनैतिक असल्यामुळे या कुटुंबावर टीका होऊ लागल्यात. बहिष्कार आणि मानसिक त्रास सुद्धा यांना सहन करावा लागला. आणि सतत वाढणाऱ्या तणावामुळे पतीने अखेर निर्णय घेतलाच. त्याने त्याच्या पत्नीला समजावलं आणि त्याने सांगितले, माझे पहिले कर्तव्य तूच आहे, तूच माझी कायदेशीर पत्नी आहेस. बहिणीसोबत नातं आपल्याला विसरून जायला हवं, नाहीतर आपल्याला पुढील आयुष्य जगणं मुश्किल होईल. आणि मग त्याने बहिणीपासून दुरावा स्वीकारला. सुरुवातीला खूप वाद झालेत, अश्रू आलेत, परंतु हळूहळू आयुष्य पूर्ववत सुरू झालं. मित्रांनो, एकूणच ही घटना कौटुंबिक वळणाची आहे, जिथे पत्नी आणि बहीण यांच्या नातेसंबंधाला हादरून सोडणारी आहे. पतीने दिलेली दोघांनाही सोबत ठेवण्याची ऑफर ही चर्चा आणि वादाचा विषय ठरली. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. नमस्कार.